नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, मौजे महाटी येथील गट क्रमांक एकेचाळीस मध्ये हजारो ब्रास मातीचे अवैधरित्या उत्खनन, ई टी एस मशीनद्वारे मोजणी करून दंड वसूल करण्यात यावा. सोनाली पाटील हंबर्डे. उमरी तालुक्यातील महाटी येथील गट क्रमांक एकेचाळीस मधून हजारो ब्रास मातीची अवैधरित्या उत्खनन होत असल्याची तात्काळ ई टी एस मशीनद्वारे मोजणी करून बाजारभावाच्या चारपट दंड वसूल करून कारवाई करण्याचे निवेदन दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी अखिल भारतीय बहुजन ओबीसी अल्पसंख्याक भ्रष्टाचार निर्मूलन असोसिएशन च्या मराठवाडा अध्यक्ष सोनाली प्रकाश पाटील हंबर्डे यांनी तहसीलदार उमरी यांच्याकडे निवेदनद्वारे मागणी केली आहे. निवेदनात असे म्हटले आहे की मौजे महाटी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील गट क्रमांक एकेचाळीस मध्ये नामधारी मातीची रॉयल्टी काढून सदर गटातून अंदाजे एक कोटी रुपयांच्या जवळपास शासनाचा बोजा असलेल्या गटातील जमिनीमध्ये हजारो ब्रास मातीचे अवैधरित्या उत्खनन होत असलेल्याची तात्काळ ई टी एस मशीनद्वारे मोजणी करून बाजारभावाच्या चारपट दंड वसूल करून आठ दिवसाच्या आत कारवाई करण्यात यावी व सदरील प्रकरणात आठ दिवसाच्या आत कारवाई नाही केल्यास लोकशाही मार्गाने आपल्या उमरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणात बसण्यात येईल, अशा निवेदनात उल्लेख केल्याचे निवेदन सोनाली पाटील हंबर्डे यांनी तहसीलदार उमरी यांना देण्यात आले आहे. सदरील प्रकरणात तहसीलदार उमरी यांनी आजपर्यंत कोणतीही कारवाई केलेली नसल्यामुळे उपोषणास बसणार असल्याची माहिती R T I news twenty four H D चे मुख्य संपादक यांच्याशी बोलताना सोनाली पाटील हंबर्डे यांनी माहिती दिली. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
नमस्कार, मी सोनालीताई हंबर्डे, मोजे महाटी, तालुका उमरी. इथे दोनशे ब्रासची गट क्रमांक चाळीस मधून रॉयल्टी काढलेली आहे. गट क्रमांक चाळीस मध्ये माती चांगली नसल्यामुळे एकेचाळीस मध्ये माती खूप छान आहे अशा पद्धतीने त्या रॉयल्टी धारकांचं म्हणणं आहे आणि एकेचाळीस मध्ये एक कोटी रुपयांचा बोजा आहे त्या एकेचाळीस गट क्रमांकवर. तर त्या बोजाच्या शेतामध्ये अवैध उत्खनन खूप मोठ्या प्रमाणात एक महिन्यापासून दोनशे ब्रासच्या रॉयल्टीवर चालू असल्यामुळे मी सात तीन दोन हजार पंचवीस ला उमरी तहसील कार्यालयामध्ये एक निवेदन दिले की ह्या अवैध उत्खननावर आळा घाला साहेब म्हणून. तर हे नाईब तहसीलदार जे आहेत गोंड खनिजला असल्यामुळे त्यांचा मनमानी कारभार चालू आहे, ना कोणाचं मानत ना कोणाचं गिनत. मी तरी तहसीलदार साहेबांच्या एक वेळेस कानावर घातले साहेब, तर तहसीलदार साहेब आजच मला बोलले की मॅडम तुम्ही उद्याला या. तर मी सांगितले साहेब मला बुधवारी जमणार नाही, मी गुरुवारी येईल. पण मला असं वाटत नाही की आवश्यकता आहे मी तिथं जाण्याची. का म्हणजे या पत्रामध्ये एकच म्हणले की एक्केचाळीस गट क्रमांक मधले ईटीएस मोजणी करून उर्वरित जे आढळून आलेले तुमचे दोनशे सॉरी सगळंच तर त्यांचं अवैध उत्खनन एक्केचाळीस मधले ज्या त्या एक्केचाळीस मध्ये जे अवैध उत्खनन आढळून आलं त्याची ईटीएस द्वारे मोजून माप काढून बाजारभावापेक्षा चारपट दंड आकारावा आणि हे दंड शासन खाती जमा करण्यात यावा, एवढीच माझी मागणी आहे. नाही हे मागणी माझी पूर्ण झाल्यास मला ना इलाजास्तव उमरी तहसील कार्यालयापुढे आमरण उपोषण करण्यास भाग पाडत आहे हे तहसील कार्यालय असं मला वाटते. एवढ्या बातम्या येतात, एवढं काही बाईट येतात, तरीही साहेबांना काही फरक पडत नाही. तर मला ज्या दिवशी बोलवले साहेबांनी गुरुवारी, त्या दिवशी मी दुसरं उपोषणाचं पत्र देऊन आणि टायमिंग देऊन येणार. त्या टायमिंग पर्यंत जर ईटीएस द्वारे मापणी मोजमाप काढून जर दंड आकारण्यात नाही आला तर त्या तारखेला मी बसून घेणार उपोषणास. का म्हणजे डायरेक्ट माझं पहिलं पत्र दिलेलं आहे सात तीन दोन हजार पंचवीस ला, तर आता डायरेक्ट मला बसण्याची परमिशन आहे. मी उर्वरित दहा दिवस म्हणले होते तर एक महिन्याच्या आसपास होत आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, उमरी तहसील कार्यालयाने लवकरात लवकर दखल घ्यावी आणि त्यांची ईटीएस मोजणी करून मला आणि समाजाला न्याय द्यावा.